सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. मी तुमचा मित्र किरण पवार या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला पपई पिकामध्ये बऱ्याचदा समस्या येतात की आमच्या पपईला काळोखी नाही, बऱ्याच प्रमाणे पिवळा प्र प्रकार आमच्या पपईमध्ये दिसून येत आहे. आणि मुख्यतः बऱ्याच शेतकऱ्यांची तर समस्या असते की आमच्या पपईचा जो स्टंप आहे, जो बुंधा आहे, तो अजूनपर्यंत बनलेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, या सर्वांना येणाऱ्या कॉमन समस्या आहेत, कारण आपल्या भारतामध्ये सर्वात मेजर प्रॉब्लेम जर जमिनीचा असेल तर तो सॉइल फर्टिलिटीचा आहे, अर्थात जमिनीतील अन्नद्रव्यांची कमतरता. आपल्याला एकूण जे सतरा मूलद्रव्य लागतात पिकाच्या वाढीसाठी, त्यांच्यापैकी काही जे आवश्यक आहेत, ज्यांच्यामध्ये नायट्रोजन असेल, पोटॅश असेल, फॉस्फरस असेल, त्याच्यानंतर कॅल्शियम असेल, सल्फर असेल, बोरॉन असेल, झिंक असेल, अशा जे काही घटक आहेत याच्यापैकी नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश हे आपली मुख्य अन्नद्रव्य आहेत. आणि त्याच्यानंतर थोडं कमी प्रमाणात लागणारे म्हणजे सल्फर असेल, कॅल्शियम असेल, तर या घटकांचा सुद्धा आपल्याला विचार करणं जास्त गरजेचं आहे. ज्याच्यामध्ये पपई पिकामध्ये फेरसची कमतरता आली की पपई पीक अपटेक करणं बंद करून देतं. मग अशा वेळेला आपल्याला फेरस, आपण दुकानावरती जातो, बारा टक्क्याचं फेरस आपल्याला देतात, ज्याला ईडीटीए फॉर्म्युलेशन असं म्हणतात. तर बरेचसे शेतकऱ्यांना अजूनपर्यंत या गोष्टीचं ज्ञान नाही की नेमकं ईडीटीए कशाला म्हणावं किंवा सिक्स पर्सेंट आणि ट्वेल्व पर्सेंटमध्ये फरक काय असेल. तर शेतकरी मित्रांनो, एक साधारणसा फरक आहे. बऱ्याच वेळेला आपण फॉस्फरस वापरताना फळबागेमध्ये बारा टक्क्याचा अर्थात ईडीटीए फॉर्म्युलेशन मधला ट्वेल्व पर्सेंटचा जो फेरस आहे तो वापरण्याऐवजी आपण सिक्स पर्सेंटचा फेरस रिकमेंड करतो. त्याचं कारण आहे सिक्स पर्सेंटचा जो फेरस आहे किंवा सिक्स पर्सेंटचा जो आयरॉन आहे तो आपल्याला एड्डा फॉर्म्युलेशन मध्ये येतो, अर्थात ethylene diamine dihydroxy acetic acid हा त्याचा बेस कॅरियर असतो. आणि त्याच्यातली जी बॉन्डिंग आहे त्या बॉन्डिंगला ऑर्थो ऑर्थो बॉन्डिंग असं म्हणतात आणि काहींमध्ये जी असते ती ऑर्थो पॅराची बॉन्डिंग असते. म्हणून एवढा केमिस्ट्रीचा विषय शेतकऱ्यांना सांगणं जरी चुकीचं असलं पण त्यापूर्वी एक महत्वाची गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांना एक गोष्टी समजून घेणं जास्त गरजेचं आहे. आपल्याला मुख्यतः पपई पिकामध्ये अन्नद्रव्याची कमतरता भासू लागली तर समजून घ्यायचं की आपण टाकलेली जी अन्नद्रव्य आहेत ते आपलं पीक उचलण्यास सक्षम नाही. मग त्याला सक्षम करण्यासाठी आपल्याला काय करावे लागेल, तर अशा वेळेला आयरॉन डिफिशियन्सी पपई पिकात दिसून येते. म्हणून पपई पिकाला निदान तरी फळ लागल्यानंतर दोन ते तीन वेळा आयरॉनचा डोस आपल्याला ड्रिपने देणं गरजेचं आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे पपई पिकामध्ये योग्य त्या बुंदावाढीसाठी आणि ऑर्गॅनिक कार्बनची जर कमतरता दिसायला लागली तर आपल्याला पपई पिकामध्ये डावणी मिल्डू असेल तुमचा, त्यानंतर पपई पिकामध्ये व्हायरस असेल, या गोष्टी जर दिसायला लागल्या तर समजून घ्यायचं की पपई पिकाची नरिशमेंट प्रॉपर होत नाही. तर अशा वेळेला काहीतरी एक ऑर्गॅनिक प्रोडक्ट आपल्याला देणं गरजेचं आहे. आम्ही सजेस्ट करताना मी ज्या कंपनीत कामाला आहे, मी ज्या कंपनीचा प्रतिनिधी म्हणून काम करतो, ते संचय ॲग्रो इनपुटचं मृदामृत आणि एपकोट आम्ही सजेस्ट करतो. तर तो फोटो देखील मी तुम्हाला यासोबत जॉईन केलेला आहे, कोणता प्रोडक्ट आहे तर तो तुम्ही वापरू शकतात. पहिली गोष्ट म्हणजे पपई पिकाची न्यूट्रिशनल मॅनेजमेंट फार गरजेचं आहे आणि तेवढं करणं तुम्हाला फार आवश्यक आहे. आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हे जे पपईचं पीक आहे तर याच्यामध्ये फळांची संख्या अधिक आहे. तर अशा वेळेला जे काही छोटे वेळी वाकडी जी फळं असतील, ज्यांचा आकार योग्य नसेल, तर अशी फळं आपण काढून टाकली तरी आपल्याला हरकत नाही, जेणेकरून उरलेले जे दुसरे फळं आहेत त्यांच्या विकासासाठी आपल्याला मदत होते. आज पुरती आपल्याला एवढीच माहिती पुरेशी आहे. धन्यवाद.